कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
मराठी विजयी मेळावा- मराठी अस्मितेसाठी एकत्र येण्याचे सामूहिक आवाहन. पाच जुलै रोजी N S C I dome, Worli, Mumbai येथे एक भव्य मराठी विजयी मेळावा आयोजित करण्यात आला आहे. राज्यभरातील मराठी भाषाप्रेमींनी या ऐतिहासिक मेळाव्यात सहभागी होऊन मराठी अस्मिता आणि अधिकारासाठी आपली एकजूट दाखवावी, असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा असूनही अनेक ठिकाणी तिचा अपमान केला जातो. हे चित्र बदलण्यासाठी आणि मराठीच्या सन्मानासाठी हा मेळावा एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. या व्यासपीठावरून मराठी भाषा, संस्कृती आणि स्वाभिमान यांचा जागर केला जाणार असून विविध क्षेत्रातील मान्यवर वक्ते मार्गदर्शन करणार आहेत. सर्व मराठी प्रेमींनी या मेळाव्यास उपस्थित राहून आपला अभिमान व्यक्त करावा आणि मराठीच्या विजयासाठी एकत्र यावे, असे आवाहन आयोजकांनी केले आहे. मराठी भाषा आपली शान, आपली जान. चला, विजयी मेळाव्यात सामील होऊन मराठीचा गजर करूया.
आज महाराष्ट्र सरकारने मराठी माणसावर होणारी, मराठी भाषेवर होणारी गळचेपी, त्रिभाषिक सूत्र या महाराष्ट्रात सुरू करण्याचा जो अट्टहास होता, त्या अट्टहासा विरोधात मराठी माणूस पेटून उठला आणि पाच तारखेचा मोर्चा आयोजित करण्यात आला. संपूर्ण महाराष्ट्राने मराठी माणसाची ताकद पुन्हा एकदा संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर आज पाहिली आणि त्या मोर्चाचं एल्गार झाल्यानंतर महाराष्ट्र सरकारला पूर्णपणे नमवलं गेलेलं आहे. पूर्णपणे त्यांचा जी आर रद्द करून मराठी भाषा सक्तीची या महाराष्ट्रात उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी केली व त्यानंतर हा हिंदी सक्तीचा घाट या सरकारने केला, या गद्दार सरकारने केला. त्यानंतर मराठी माणसाला, मराठी भाषेला संपवण्याचा त्यांचा पहिल्यापासूनचे जे काय मनसुबे आहेत ते मोडून काढण्यासाठी संपूर्ण मराठी माणूस एकत्र आला आणि त्या संपूर्ण मराठी माणसाचा आज विजयी मेळावा हा पाच तारखेला उद्या वरळी मुंबई येथे दोन ठाकरे बंधू यांच्या नेतृत्वात संपूर्ण मराठी माणूस म्हणून ना कोणता झेंडा, मराठी हा फक्त अजेंडा या मूलमंत्रावर उद्या संपूर्ण महाराष्ट्रातला मराठी माणूस तिथे विजयाचा ललकार पुकारण्यासाठी एकत्र येणार आहे. तर त्या विजयी ल-, मराठी ललकारासाठी संपूर्ण म्हसळा तालुक्यातील मराठी बांधवांना मी आग्रहाचं निमंत्रण करतोय. शिवसेना, मनसे, संपूर्ण मराठी माणूस, संपूर्ण महाराष्ट्रातला या तालुक्यातला मराठी माणूस म्हणून आपण कर्तव्य म्हणून तिथे उपस्थित राहावं, एवढंच मी या माध्यमाच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही एक मराठी म्हणून एक कर्तव्य गाजवण्यासाठी उद्या उपस्थित राहावं.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं, बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.